राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय बाजार निघाले. तसेच आपण पाहणार आहोत कोल्हापूर तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील अहिल्यानगर, घोडेगाव, राहुरी, वांबोरी, लासूर स्टेशन येथे आज कांद्याला काय बाजार निघाले तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 25,826 क्विंटल कांद्याची आवक आली होती. 600 रुपयापासून 2,501 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1,450 रुपये क्विंटलपर्यंत विकले. देवळा येथे 7,385 क्विंटलची आवक आली होती. 100 रुपयापासून 1,680 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1,400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सटाणा येथे 12,135 क्विंटलची आवक आली होती. 100 रुपयापासून 1,620 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1,155 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मालेगाव मुंगसे येथे 15,000 क्विंटलची आवक आली होती. 300 रुपयापासून 1,555 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1,075 रुपये क्विंटलपर्यंत विकले. येवला येथे 7,000 क्विंटलची आवक आली होती. 150 रुपयापासून 1,400 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 950 रुपये क्विंटलपर्यंत विकले. आंदरसुल येथे 4,000 क्विंटलची आवक आली होती. 200 रुपयापासून 1,525 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 950 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नांदगाव येथे सकाळ सत्रामध्ये सरासरी कांदे 1,150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 1,511 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. तर बोर्डाने येथे सकाळ सत्रामध्ये 950 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे विकले. जास्तीत जास्त 1,300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर कळवण येथे जास्तीत जास्त कांदे 1,555 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे 1,200 ते 1,400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कमीत कमी कांदे 1,000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा 400 रुपयापासून 915 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात 350 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मनमाड येथे 800 रुपयापासून 1,601 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1,300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. खाद गोल्टी खाद चोपडा 200 रुपयापासून 801 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 986 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 500 रुपयापासून 1,952 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1,350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. विंचूर येथे 17,173 क्विंटलची आवक आली होती. 500 रुपयापासून 1,500 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1,300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चांदवड येथे 300 रुपयापासून 1,825 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1,100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा 100 रुपयापासून 1,183 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी 550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोल्हापूर येथे 8,355 क्विंटलची आवक आली होती. 500 रुपयापासून 1,700 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1,000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर अभोणा येथे सकाळ सत्रामध्ये नंबर 1 प्रतीचे कांदे 1,400 ते 1,915 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1,100 ते 1,300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 800 ते 1,000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा 300 रुपयापासून 1,140 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद 150 ते 750 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहे. तर नगर येथे आज 59,483 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1200 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 800 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 500 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 200 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांद्याचा दर 1000 रुपये क्विंटलला आज नगर येथे निघाला आहे. तर घोडेगाव येथे आज 28,598 गोण्यांची आवक ही आली होती. 500 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. जोड हलका डॅमेज माल 200 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज घोडेगाव येथे विकला आहे. तर काही कांदा गोण्याला 1500 ते 1600 रुपये क्विंटलला बाजारभाव निघाले. राहुरी वांबोरी येथे 5450 क्विंटलची आवक आली होती. 100 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 800 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहे. तर लासूर स्टेशन येथे 513 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 100 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.